नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. लोकसभेवर निवडून गेल्यानंतर नवनिर्वाचित व प्रथम निवडून आलेल्या खासदारांना हवे असते नवे दिल्लीतले हक्काचे घर. नवे प्रस्ताव फ्लॅट नव्या खासदारांना दिले जातात अशी माहिती देखील समोर येत आहे. तर ज्येष्ठेनुसार निवास वाटले जाते, पण कसेही असो दिल्लीत निवास केव्हा मिळणार अशी प्रतीक्षा या नव्या खासदारांना लागून राहिली असल्याचे सांगितले जाते. तुर्तास निवास वाटप न झाल्यामुळे या नव्या खासदारांना सध्या महाराष्ट्र सदनात वास्तव्य आहे. तर महाराष्ट्र सदनामध्ये सध्या गर्दीच असलेला दिसते. तर खासदार अमर काळे यांचेही वास्तव्य महाराष्ट्र सदनातच आहे. तर त्यांना स्वतःचे घर मिळाले नसल्याने राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा Sharad Pawar यांनी अमर काळे यांना दिल्लीत अन्य एक निवासस्थानी सुचवून दिल्याचे माहिती समोर येत आहे. तर हे पवार यांचे निवासस्थान आहे, त्यांनी ऑफर देखील दिली होती त्यांना. मात्र खासदार अमर काळे यांनी विनम्रपणे ही ऑफर नाकारली. ते म्हणाले की ही ऑफर आम्हाला एक्सेप्ट नाही, पण आपण ती नाकारली. काही ठोस कारण देण्यामागे नाही, मात्र मी सध्या महाराष्ट्र सदन येथेच थांबलो. लोकसभेच्या आवास समितीचे अद्याप गठन झालेले नाही, त्यामुळे नव्या खासदारांना किमान 2-3 महिने प्रतीक्षाच करावी लागेल असे देखील अमर काळे यांनी म्हटले आहे. तर खासदार अमर काळे यांचे Sharad Pawar यांच्याशी निवासस्थानी ऑफर का दिली असा प्रश्न देखील पडत होता. तर त्यामागे कुटुंबीय स्नेहाचा धागा आहे. अमर काळे यांचे सासरे अशोक शिंदे यांचा पवार कुटुंबाशी घरोबा आहे. तर 14 वर्षे केंद्रात कृषी मंत्री राहिलेले अण्णासाहेब शिंदे यांचे अशोक शिंदे सुपुत्र आहे. म्हणजे 40 वर्षापासून शिंदे पवार कुटुंबाचा घरोबा आहे. अण्णासाहेब शिंदे प्रतिष्ठेचे व्यस्त म्हणून पवार हे जबाबदारी सांभाळतात. तर अमर काळे यांच्या अर्धांगिनी मयुरा काळे या पवार कुटुंबातील घराची मुलगी म्हणून वावरत होत्या. तर त्या स्वतः म्हणतात की आजोबाच्या काळापासून हा घरोबा राहिलेला आहे. तर लोकसभा निवडणुकीच्या काळात कट्टर काँग्रेस असणाऱ्या अमर काळे यांना स्वपक्षावर घेऊन Sharad Pawar यांनी वर्धा लोकसभा मतदारसंघात तुतारी चिन्हावर उभे केले. तर काळे खासदार झाले तर विदर्भ पवार यांच्या पक्षात एकमेकांना खासदार निवडून आले. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.